नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑल अबाउट स्टडी या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोल्हापूर जिल्ह्याची संपूर्ण माहिती. या व्हिडिओची तुम्हाला पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर मिळेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे, तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि सगळ्या व्हिडिओच्या ज्या पी डी एफ आहे तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि युजफुल वाटेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोल्हापूर जिल्ह्याची संपूर्ण माहिती आणि ही जी माहिती आहे एक्झाम ओरिएंटेड आहे, म्हणजे परीक्षेत विचारला जाणारी ही महा माहिती आहे. म्हणजे फार डिटेल माहिती नाही, पण जेवढी ठळक माहिती आहे ती सगळी एक्झामच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे. याची पी डी एफ जसं मी सांगितलेलं आहे तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. बघा, सगळ्यात आधी बघा या जिल्ह्याचं, कोणत्या जिल्ह्याचं तर कोल्हापूर या जिल्ह्याचं मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे तर कोल्हापूर याच ठिकाणी आहे. ठीक आहे, पुढचा पॉईंट बघा, या कोल्हापूर जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे एकूण, तर बघा सात हजार सहाशे ब्याण्णव हे आहे कोल्हापूर जिल्ह्याचं क्षेत्रफळ आणि ऑफिशियल जी वेबसाईट आहे या जिल्ह्याची यामध्ये हे क्षेत्रफळ दिलेलं आहे सात हजार सहाशे पंच्याऐंशी चौरस किलोमीटर हे जे आहे जिल्ह्याच्या वेबसाईटवर दिलेलं आहे. जेव्हा तुमची जिल्हा परिषदची एक्झाम होईल तेव्हा आपल्याला हे क्षेत्रफळ लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही दोन्ही लक्षात ठेवायचे आहे. ठीक आहे, या जिल्ह्याची एकूण लोकसंख्या किती आहे तर बघा एकूण लोकसंख्या जी आहे ती आहे अडतीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंधरा, अडतीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंधरा ही जी लोकसंख्या आहे या जिल्ह्याची आहे आणि ऑफिशियल वेबसाईटवर ही लोकसंख्या दिलेली आहे अडतीस लाख शहात्तर हजार एक. ठीक आहे, हे दोन्ही सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बघा मी ऑफिशियल वेबसाईट सुद्धा चेक केलेली आहे, त्याच्यात काय दिलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. पुढचा पॉईंट बघा तर तो आहे या जिल्ह्यामध्ये पुरुष महिला प्रमाण हे किती आहे. ठीक आहे, म्हणजेच काय तर दर हजार पुरुषांमागे या जिल्ह्यामध्ये एकूण किती महिला आहेत तर बघा ऑफिशियल वेबसाईटवर नऊशे एकोणपन्नास महिला दिलेला आहे आणि इतर वेबसाईटवर नऊशे त्रेपन्न महिला दिलेल्या आहेत. तर ऑफिशियल हे आणि इतर हे, ठीक आहे, हे जे दोन दोन आकडे मी दिलेले आहे थोडं लक्षात ठेवायला हे म्हणजे थोडं कन्फ्युजन होऊ शकतं, पण तुम्हाला ऑफिशियल हे जे आहे ना वेबसाईट, जिल्ह्याची वेबसाईट हे लक्षातच ठेवायचे आहे, कारण की जिल्हा परिषदच्या जेवढ्या एक्झाम होतील त्यामध्ये करेक्ट उत्तर हेच असणार आहे. ठीक आहे, हे थोडं लक्षात ठेवा, तुम्ही ठेवू शकता लक्षात, असं काही नाही आहे, जवळपासच आहे हे आकडे, तर तुम्ही थोडं जवळपास लक्षात ठेवू शकता. नंतर बघा एकूण साक्षरता, या जिल्ह्याची एकूण साक्षरता किती आहे तर पर्सेंटेज या टक्केवारीमध्ये दिलेलं आहे एक्क्याऐंशी पॉईंट एकावन्न ही जी आहे ऑफिशियल आहे, ठीक आहे, वेबसाईटवर दिलेलं आहे आणि ब्याऐंशी पॉईंट नव्वद हे जे आहे इतर ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, मी काय करणार, जेव्हा तुम्हाला पी डी एफ देईल तेव्हा बोल्डमध्ये करणार, जे ऑफिशियल आहे ना तर ते बोल्डमध्ये ठेवणार, म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाणार आहे. ठीक आहे, पुढचा पॉईंट बघा, या जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत आणि ते कोणकोणते तालुके आहेत आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण बारा तालुके आहेत. आपल्याला हे सुद्धा विचारलं जातं एक्झाममध्ये की कुठल्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत, एकूण किती तालुके आहेत. ठीक आहे, तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण बारा तालुके आहेत. तर ते कोणकोणते, पुढे बघा, आजरा तालुका, चंदनगड, गगनबावडा, कागल, पन्हाळा, शाहूवाडी, भुदरगड, गडहिंग्लज, हातकणंगले, राधानगरी, शिरोळ आणि करवीर हे जे आहे बारा ता तालुके या जिल्ह्यामध्ये आहेत. कोणत्या जिल्ह्यामध्ये, तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. नंतर बघा, या जिल्ह्यामध्ये एकूण किती नगरपालिका आहेत, तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण तेरा नगरपालिका आहेत, हे सुद्धा ऑफिशियल वेबसाईटवर दिलेलं आहे. ठीक आहे, तर त्यामध्ये आजरा, इचलकरंजी, कागल, कुरुंदवाड, कोल्हापूर, गडहिंग्लज, जयसिंगपूर, पन्हाळा, मलकापूर, मुरगुड, वडगाव, शिरोळ आणि हुपरी हे जे सगळे आहेत या नगरपालिका आहेत या जिल्ह्यातील. तेरा ऑफिशियल वेबसाईटवर दिलेलं आहे. ठीक आहे, पुढचा पॉईंट बघा, तर बघा या जिल्ह्याच्या इतर किती जिल्ह्यांना किंवा किती राज्यांना सीमा लागलेल्या आहेत हे आपल्याला माहीतच असायला हवे. आता माझ्याकडे इथे मॅप नाही आहे, तुमच्याकडे असेल तर घ्या मॅप आणि बघा. बघा कोल्हापूर या जिल्ह्याला उत्तरेकडे म्हणजेच काय तर वरच्या साईडला, तुम्हाला माहीतच आहे ना कसं दिशा ओळखायची, ही दिशा आहे उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम. ठीक आहे, तर उत्तरेला म्हणजे वरच्या ठिकाणी सांगली हा जिल्हा आहे, पूर्वेस व दक्षिणेस कर्नाटक राज्य आहे, पूर्वेस व दक्षिणेस कर्नाटक राज्य आहे, पश्चिमेला रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्हा आहेत. ठीक आहे, या साईडनी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा आहेत, उत्तरेस सांगली जिल्हा आहे आणि या ठिकाणी जो आहे हा कर्नाटक राज्य आहे. ठीक आहे, एका राज्याची सीमा लागलेली आहेत आणि तीन जिल्ह्याच्या सीमा या कोल्हापूर जिल्ह्याला लागलेल्या आहेत. इतर तीन जिल्ह्याच्या किती जिल्ह्याच्या हे सुद्धा लक्षात असायला हवं, त्याचबरोबर ते जिल्हे कोणकोणते आणि किती राज्याच्या आणि ते राज्य कुठलं, ही सगळी माहिती आपल्याला लक्षात असायलाच हवी. ठीक आहे, नंतर बघा या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या नद्या वाहतात. तर बघा या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कृष्णा, वारणा, पंचगंगा, दूधगंगा, वेदगंगा, कुंभी, कासारी, हिरण्यकेशी, त्याचबरोबर घटप्रभा, ताम्रपर्णी, कडवी आणि भोगावती या सगळ्या ज्या नद्या आहेत या जिल्ह्यामधून वाहतात. कुठल्या जिल्ह्यामधून, तर कोल्हापूर या जिल्ह्यामधून. ठीक आहे, नंतर बघा या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खनिज संपत्ती कोणकोणती आहेत ते सुद्धा आपण बघून घेऊया. तर सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये बॉक्साईटचे साठे या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात. ठीक आहे, कशाचे साठे, तर बॉक्साईटचे साठे. पुढचा पॉईंट बघा, या जिल्ह्यामध्ये कोणकोणती शेतकी उत्पादनेही घेतली जातात. तर या जिल्ह्यामध्ये भात, ज्वारी, भुईमुग, तंबाखू, ऊस, सोयाबीन, आणि कापूस अल्प प्रमाणात घेतल्या जाते. ठीक आहे, आपण हे जे शेतकरी शेतकी उत्पादने आहेत हे कोल्हापूर जिल्ह्यातली बघितलेली आहे. या जिल्ह्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं धरण आहे ते म्हणजे राधानगरी. ही जे धरण आहे हे भोगावती नदीवर धरण आहे आणि अत्यंत महत्त्वाचं असं धरण आहे आणि एक्झाममध्ये खूपदा या धरणाविषयी विचारला गेलेला आहे. ठीक आहे, या जिल्ह्यामध्ये थंड हवेचे ठिकाण आहे तो म्हणजे पन्हाळा. पन्हाळा हे जे आहे कोल्हापूर जिल्ह्यातली थंड हवेचे ठिकाण आहे. हा सुद्धा पॉइंट व्हेरी इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला माहीतच असायला हवा. ठीक आहे, पुढचा पॉइंट बघा, या जिल्ह्यामध्ये बरेचसे पर्यटन स्थळे आहेत ते आपण थोडक्यात बघून घेऊया. या जिल्ह्यामध्ये म्हणजेच काय तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये रंकाळा तलाव आहे, शाहू पॅलेस आहे, दाजीपूर अभयारण्य आहे तुम्हाला माहीतच आहे, टाउन हॉल म्युझियम आहे, पन्हाळगड आहे, पारगड किल्ला आहे, त्याचबरोबर शिवाजी विद्यापीठ आहे या जिल्ह्यामध्ये, श्री महालक्ष्मी मंदिर आहे, टेमलाबाई मंदिर आहे, भवानी मंडप, नवीन पॅलेस संग्रहालय, ज्योतिबा मंदिर, रंकाळा तलाव, कापेश्वर मंदिर आणि विशालगड ही जी पर्यटन स्थळे आहेत खूप महत्त्वाची पर्यटन स्थळे आहे या जिल्ह्यातील, त्याच्यामुळे तुम्हाला लक्षातच ठेवायचं आहे. नंतरचा पॉईंट बघा, या जिल्ह्याविषयी काही विशेष माहिती आपण बघून घेऊया. तर बघा, कोल्हापूर शहर हे पंचगंगा नदीच्या काठी वसलेले आहे. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे कारण की एक्झाममध्ये फिरून फिरून याच्यावर आपल्याला प्रश्न विचारला गेलेला आहे. ठीक आहे, तर कोल्हापूर हे जे शहर आहे हे पंचगंगा नदीच्या काठावर वसलेले आहे. नंतरचा पॉईंट बघा, शाहू महाराजांची अठराशे चौऱ्याण्णव ते एकोणवीसशे बावीस पर्यंतची कारकिर्दी महाराष्ट्रातील बहुजन समाजाला उत्थापनाचे, विकासाचे व जागृतीचे प्रबोधन करणारी ठरली. म्हणूनच कोल्हापूरच्या एकूण जडणघडणीवर, विकासावर राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांची, प्रेरणेची आणि कार्याची छाप आहे. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाचा असा पॉइंट आहे. नंतरचा पॉइंट बघा, सहकारी दुग्ध उत्पादन क्षेत्रामध्ये कोल्हापूर हा जिल्हा राज्यामध्ये अग्रेसर आहे. ठीक आहे, पुढे बघा, चित्रनगरी हे मराठी चित्रपट निर्मितीचे केंद्र कोल्हापूर याच ठिकाणी आहे. आता या चित्रनगरीचे नाव भालजी पेंढारकर चित्रनगरी असे करण्यात आलेले आहे. ठीक आहे, पुढचा पॉइंट बघा, कुस्तीची परंपरा ही कोल्हापूर जिल्ह्याचा एक मानबिंदू आहे. ठीक आहे, या जिल्ह्यामध्ये कुस्तीची परंपरा आहे. मल्लविद्या जोपासण्याचे श्रेय शाहू महाराजांकडे जाते. आज कोल्हापुरात ठिकठिकाणी तालीम मंडळे आहेत, कशाचे तर कुस्तीचे. पुढचा पॉइंट बघा, कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी शहरामध्ये यंत्रमाग व्यवसाय मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून सुद्धा ओळखले जाते. अत्यंत महत्त्वाचा असा पॉइंट आहे. महाराष्ट्राचे मँचेस्टर हे जे आहे कोणते शहर आहे हे आपल्याला विचारला गेलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा पॉइंट बघा, तर हे आहे महत्त्वाचा पॉईंट तर नरसोबाची वाडी किंवा नृसिंहवाडी इथे म्हटलं जाते. या ठिकाणी कृष्णा नदी आणि पंचगंगा नदी या नद्यांचा संगम आहे. या ठिकाणी दत्त मंदिर सुद्धा आहे. ठीक आहे, हे पॉईंट तुम्ही लक्षातच ठेवायचे आहे. पुढचा पॉईंट बघा, कोल्हापूर येथील रेल्वे स्टेशन आहे, त्या स्टेशनला छत्रपती शाहू महाराज असे नाव देण्यात आलेले आहे. ठीक आहे, अशा प्रकारे या जिल्ह्याची आपण व्यवस्थित माहिती बघितलेली आहे. ठळक माहिती आहे, एक्झाममध्ये विचारला जाणारी अशी माहिती आहे, जास्त माहिती नाही आहे पण महत्त्वाची माहिती आहे, तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, आणि याची जर पी डी एफ तुम्हाला हवी असेल ती सुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. असेच मी प्रत्येक जिल्ह्यावर व्हिडिओ घेणार आहे, ते सगळे तुम्ही व्हिडिओ बघायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच व्हिडिओ बघण्यासाठी बेल बटनवर नक्की क्लिक करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.